परिषद प्राथमिक शाळा कासार्डे जांभुळवाडी एक नवीन उपक्रम घेऊन येत आहे. उपक्रमाचं नाव आहे उटणे बनविणे. दिवाळी जवळ येते आणि दिवाळीसाठी लागणारं अगदी पहिल्या दिवशीच आवर्जून आपण वापरतो ते म्हणजे उटणं. आणि हे उटणं आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला अतिशय आवश्यक असतं. फक्त चारच दिवस नाही तर अख्खं वर्षभर जरी आपण असं उटणं वापरलं तरी आपली त्वचा ही अतिशय नितळ, स्वच्छ, टवटवीत, तजेलदार दिसू शकते आणि आपल्या त्वचा रोगांशी सामना करू शकते आपली त्वचा. असं हे औषधी उटणं आमच्या शाळेनं आज बनवलं आहे. यामध्ये घटक पदार्थ आहेत बेसन आणि मसूर डाळीचं मिक्स पीठ, कापूर काचरी, गुलाब पाकळ्यांचं पाकळ्यांची पावडर, मुलतानी माती, आवळ्याची पावडर, वाळा पावडर, आंबे हळद, बावची, चंदन पावडर, नागरमोथा. हे सगळे औषधी घटक पदार्थ एकत्र करून असं सुगंधी आणि औषधी उटणं ह्या आमच्या शाळेने बनवलेलं आहे. आणि आम्हाला या उपक्रमामध्ये आमच्या मुख्याध्यापिका माननीय हजारे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं आहे आणि आमच्या शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सन्माननीय मुस्कान खान, आमच्या अंगणवाडीच्या लाडबाई, आमच्या शालेय पोषण आहार योजना उत्तम प्रकारे राबव राबवणाऱ्या आमच्या चव्हाण काकी, तसेच आमच्या शाळेची माजी विद्यार्थिनी चांदणी शिंदे आणि आमची स्वयंसेविका ममता जमादार आणि आमचे हे सर्व विद्यार्थी, या सर्वांनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे आणि हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. आता आमचे हे छोटे विद्यार्थी यातील घटक पदार्थांचे औषधी गुणधर्म आपल्याला सांगतील.
ही कापूर काचरी आहे. ही त्वचा रोगावर औषधी आहे. गुलाब त्वचेचे सौंदर्य वाढवतो. ही मुलतानी माती आहे. ही त्वचा तजेलदार करते. हा आवळा आहे. हा आरोग्यदायी त्वचा देतो.
ठीक.
हा वाळा आहे. ही सुगंधी वनस्पती आहे.
ठीक.
आंबे हळद त्वचा रोगावर औषधी आहे. ही बावची आहे. ही त्वचेवरील डाग कमी करते. ही चंदन पावडर आहे. ही त्वचा तजेलदार करते. हे बेसन व मसूरचे मिक्स पीठ आहे. हे त्वचा स्वच्छ व टवटवीत ठेवते.
हा बस, हा आता झालेलं आहे. आता वेळी बस झालं ना? आता आता मी उठते बाकी. हा
बाकीच्या मुलांनी.
आता मिक्स करू.
ते पाणी नाही तर वाहून जाईल. हे झालं रे, तुमच्या हातातलं झालं. एक.